आमचे मित्र किशोर भगत यांची शिक्षक पदवीधर शिक्षक आणि माध्यमिक शिक्षक
खेड तालुका माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या.
आमचे मित्र किशोर भगत यांची खेड तालुका माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आम्ही पत्रकार संघाच्या वतीने स्वागत करतो. एक आदर्श शिक्षक, चांगले मित्र आमचे आणि एक चांगल्या प्रकारचे
प्रयोगशील शिक्षक आहेत.
शेतकरी म्हणून.
शेतकरी आहे, बरोबर.
आमचे मार्गदर्शक आदरणीय किशोरजी भगत सर, आदर्श शिक्षक यांची माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल प्रथमतः त्यांचं हार्दिक असं अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील कार्यासाठी सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आदरणीय भगत सरांनी सकाळसारख्या वृत्तपत्राची पत्रकारिता केलेली आहे. दोंदे शैक्षणिक शिक्षण संस्थे, भैरवनाथ शिक्षण संस्थेच्या
भैरवनाथ विद्यालय.
भैरवनाथ विद्यालयात एक आदर्श शिक्षक म्हणून एक चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. तसेच ते राजगुरुनगरचे रहिवासी देखील आहेत. मी व माझ्या सर्व मित्रपरिवाराकडनं त्यांना सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमचे अतिशय जिवलग मित्र आणि सकाळचे पत्रकार, खरं तर शिक्षक पेशामध्ये अतिशय गुणवंत काम करणारे किशोर दत्तात्रय भगत यांचं आज खेड तालुक्यातील माध्यमिक शिक्षक आणि शिक्षकेतर पतसंस्थेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड झालेली आहे. त्यांचे अनेक सहकारी त्या ठिकाणी संचालक मंडळामध्ये निवड झालेली आहे. त्या सर्वांचं आमच्या खेड तालुका पत्रकार संघाच्या वतीनं, सर्व सहकाऱ्यांच्या सभासदांच्या वतीनं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. किशोर भगत हे सकाळची पत्रकारिता करताना अतिशय वेगळ्या पद्धतीचं एक शोध पत्रकारिता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचे पत्रकारिता क्षेत्रात आणि शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय जवळचे संबंध असलेले अनेक स्नेही आहेत. विशेष करून जे दोंदे येथील भैरवनाथ शिक्षण संस्थेमध्ये काम करताना एक प्रयोगशील शिक्षक म्हणून नाट्य असेल, काही शाळेतील प्रयोगशील उपक्रम असतील, या उपक्रमामध्ये अतिशय उत्कृष्ट काम करून जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय असे पुरस्कार त्यांनी प्राप्त केलेले आहेत. एक चांगल्या प्रकारचं व्यक्तिमत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो. त्यांची निवड झाल्याबद्दल आम्हा सर्व मित्र व परिवाराच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद.